yeah, yeah.

एकीकडे कुठलाही हिंदू राजा कोणी त्रास दिला तर मग इथे जो थायटाइड होईल कोणाला सांग होणार नाही ही महादेवांची भूमी आहे लक्षात ठेवा महादेवांची इथे फक्त कुठलाही हिंदूने कुठलाही त्रास सहन करावा नाही तो कोण म्हणावा मोहसिन असेल तर तरी ऐकून यावा संधी हे नहीं है महादेव का हिंदुस्तान है हिंदुस्तान और मेरे किसी भी हिंदू समाज को कोई भी मेरे बहनों की तरफ कोई भी गंदी नजर से इन लोगों में से देते हैं ना तो फिर तीसरी आपको हमको भी आती आके भाई फिर कोई, कोई शुक्रवार को मदद करने नहीं आएगा तुम लोग हमारी सरकार ये हिंदुओं की सरकार है ऐसा हालत करेंगे ना की शुक्रवार को गैस सिलेंडर भी ऊपर नहीं आएगा नहीं देख पा हम क्या कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने अगर त्यांचं नाव खराब केलं ना तर आम्ही सहन करणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा <प्रागी> आम्ही मंत्रालयामध्ये बसतोय सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन जातोय काही जे मोजके अधिकारी जे पोलीस डिपार्टमेंटचं नाव ते खराब करतायत ना धमक्या काय देत आहेत मेसेज काय पाठवतात सगळी माहिती आता माझ्याकडे आहे आणि माझ्याकडे माहिती आहे ना तुम्हाला खूप भारी पडेल लक्षात घ्या खूप भारी पडेल आमचं सरकार असताना हिंदु। हिंदु या हिंदुत्वानी सरकार असताना कुठलाही हिंदू असुरक्षित वाटता कामा नये हे पहिले कुठेतरी नोंद करून द्यावा तुम्हालाही सगळ्या जणांना माझ्या हिंदू समाजाला सांगेल या कुठल्याही तर वळवळ करून देऊ नका हे हा तुमचा देश आहे हा ही माती तुमची आहे हे का पाकिस्तान आणि इस्लामाबाद आणि करायची नाही आहे ना ना। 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 आता, ना। ना। आता मलाही बघून द्या याच्यानंतर काय वळवळ वाल करतात कुठल्या नेत्याला इकडे येऊन येऊन येतो तो आपू आपू डपू कोणा साळांची औषधं आहेत आमच्याकडे मग इथे बसून ایا कुठल्या हिंदू समाजाला कोणालाही अगर वाकड्या नजरेने बघितलं किसी को भी अगर गंदी नजर से तुम लोग देखेंगे जिधर से भी मेरे को अभी सुन रहे हैं ना याद रखना वापी मस्ती करोगे ना तो बहुत तकलीफ होने वाली है फिर शुक्रवार को इसमें आना हम लोग किसी के रास्ते में आते नहीं और कोई रास्ते में आता है ना उसको छोड़ते भी नहीं समझते हैं आप लोग विश्वास देतो सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेला आहे फडणवीस साहेबांकडे मुख्यमंत्री म्हणून सगळी माहिती दिली आहे काही जे गोष्टी जे पोलीस अधिकारी आहेत जे करते त्यांची नावं सकाळ फोटो सतत दिला नाही कुठलाही माझ्या हिंदू माता भगिनींद्रे या लव बियाच्या नावाने कोण वाक बघितलं ना परत तरी लव करण्याच्या

के इधर आया हूँ। इसके बाद मैं जाने के बाद अगर एक भी कोई घटना इधर हुई तो आप दो घंटे में इतने जाने वापिस आएगा और अकेला नहीं आएगा इन इतना भी। अकेला नहीं आऊंगा तो इसलिए आप सभी को पहले से धन्यवाद दूंगा कि आप बहुत आए, मेरा आप स्वागत किया सगळ्या जणांचा मनापासून हिंदू राष्ट्र नका इथे भगवान फडकणार इथे हिरव्याची वाळवण चालणार नाही इथे जिराजांची वळवण चालणार नाही कसा तुमच्या बरोबर आम्ही उभे आहोत हे फक्त तुम्ही असो गणेश पुढच्या येणाऱ्या वरा जयंती पुढच्या येणारी वरा जयंती अशी साजरा करा सगळे सगळ्या पाळायला पाहिजे तुमच्या सोसायटीकडून चिंता नाही त्याच्यानंतर करून मला आणि मला मेसेज करून किया तिने